नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी वात्सल्य मानसिक दिव्यांग निवासी संस्थेमध्ये Hisoa electronic private limited कंपनीने सी एस आर व उर्मी फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रा शेड व किराणा वस्तूची मदत केली. त्यावेळी Hisoa कंपनीचे पदाधिकारी नितीन चाळके, शिवकांत चव्हाण, सौम्या बक्षी, रोहित वाकळे, मुजहीद खान तसेच उर्मी संस्थेकडून राहुल शेंडे, दिलीप तिडके, अनिता कापरे, आदिनाथ दरवडे यावेळेस उपस्थित होते. वात्सल्य संस्थेचे सदस्य विलास देवतरासे यांनी Hisoa electronic private limited company C S R व उर्मी फाउंडेशनचे यावेळेस आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी Hisoa electronics private limited आणि आमच्यासोबत अ, माननीय श्री सौम्या सर, एच आर मॅनेजर, आमचे डिस्ट्रीब्युटर श्री अ, नितीन चाळके सर, तसेच अ, माझा सहकारी अ, रोहित आणि मी शिवकांत चव्हाण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही अ, वात्सल्य सेवाभावी संस्थेमध्ये सी एस आरच्या माध्यमातून अ, आम्ही मदत करीत आ- आहोतच. त्याचप्रमाणे यावर्षी अ, ज्या आम्हाला संस्थेकडून ज्या गरजा आल्या त्या गरजेपैकी मुलांची पावसाळ्यामध्ये खूप अ, मोठी गैरसोय होत होती. इकडे पाऊस अ, जास्त पडतो आणि पावसाचं पाणी हे पूर्ण परिसरामध्ये गेल्यामुळं मुलांच्या बसण्यापासून ते जेवणापर्यंतची सगळी गैरसोय होत होती. इवन त्यांना झोपण्यासाठी पण खूप अडचणी येत होत्या. असं संस्थेकडून जेव्हा आम्हाला समजलं तर आम्ही कंपनीच्या माध्यमातून एक व्यवस्थितरित्या अ, शेड बांधून अ, दिलेला आहे. आणि त्याच अ, बरोबर अ, संस्थेला जे लागणारं इथे जे ग्रॉसरी आहे, जे अन्नधान्य आहे, त्याचा तीन ते चार महिन्याचा धान्य पुरवठा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी पण अ, केलेला आहे. अ, हिसोआच्या माध्यमातून मी वात्सल्य सेवाभावी संस्थेचे जे काही संस्थापक आणि कमिटी आहे त्यांना यांच्या पुढील अ, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी उत्तरोत्तर या अ, विकलांग मुलांची अ, अशी सोय व्हावी आणि गैरसोय होऊ नये म्हणे पुन्हा पुन्हा त्यांनी आमच्याकडे जर त्यांचे असे जर प्रॉब्लेम घेऊन आलेच तर आम्ही त्याच्यावरती नक्कीच अ, विचार करून आम्हाला जेवढं देता येईल तेवढं आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू अशी गो- मी ग्वाही देतो. आणि
नमस्कार, माझं नाव विलास देवतरासे. मी वात्सल्य शिक्षण संस्था, वात्सल्य मानसिक दिव्यांग मुलांची संस्था याचा मी एक अ, सदस्य आहे. मागच्या वर्षीप्रमाणे Hisoa इलेक्ट्रॉनिक कंपनी आणि त्याचबरोबर उर्मी फाउंडेशन, यात उर्मी फाउंडेशन दरवर्षी आम्हाला इस्रोला कनेक्ट करून देते. मागच्या वर्षीसुद्धा इस्रोकडनं आम्हाला मोठ्या प्रमाणात मदत झाली होती. मागच्या वेळेस पण शेडचं काम झालं होतं आणि किराणाची अ, मदत केली होती. यावर्षी आमची अडचण जास्त मोठी होती. शेडमध्ये पाणी येत होतं, हे आम्ही शिवकांत सरांना सांगितलं होतं. त्यांनी व्हिजिट करून पाहिलं आणि यावर्षी सुद्धा सी एस आरमधून पत्र्याचं शेड आणि किराणाची मदत मिळाली. दरवर्षीप्रमाणे पुढील वर्षीही अ, इस्रोचे पदाधिकारी आणि उर्मी फाउंडेशनचे या ग्रुपनी अशीच काही आमच्या अडचणींना मदत करावी. आमच्या बऱ्याचशा समस्या आहेत, तर अ, त्यासाठी खूप खूप धन्यवाद इस्रोच्या आणि उर्मी फाउंडेशनचे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.